प्रकाशा येथे जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा, पारंपरिक ढोल बासरीच्या गजरात दुमदुमले गाव. प्रकाशा, नऊ ऑगस्ट. आदिवासी संस्कृतीचा गौरवशाली वारसा आणि समाजातील त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान अधोरेखित करणारा जागतिक आदिवासी दिन आज प्रकाशा गावात अत्यंत उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. पारंपरिक ढोल आणि बासरीच्या सुमधुर स्वरांनी केवळ आसमंतच नव्हे, तर उपस्थितांची मनेही जिंकली आणि या सोहळ्याला एक वेगळीच रंगत आणली. या कार्यक्रमासाठी गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांसह पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे सदस्य आवर्जून उपस्थित होते. परिसरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक, आजी माजी पदाधिकारी आणि आदिवासी बांधवांच्या मोठ्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढवली. संपूर्ण गावच जणू या सोहळ्यात एकवटले होते. कार्यक्रमाची सुरुवात आदिवासी परंपरेच्या जयघोषाने झाली. यावेळी अनेक मान्यवरांनी आदिवासी समाजाची संस्कृती, त्यांच्या परंपरा आणि हक्कांविषयी महत्त्वपूर्ण विचार मांडले. हा दिवस केवळ उत्सवापुरता मर्यादित न ठेवता आदिवासी बांधवांच्या विकासाच्या वाटा आणि त्यांच्यासमोरील आव्हानांवर मंथन करण्यासाठी एक महत्त्वाचे व्यासपीठ ठरला. या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण ठरले ते म्हणजे आदिवासी बांधवांनी सादर केलेले पारंपरिक नृत्य. ढोल ताशांच्या तालावर ठेका धरत त्यांनी सादर केलेल्या नृत्यातून त्यांचा नैसर्गिक आणि उत्साही स्वभाव दिसून आला, ज्याने उपस्थितांची मने जिंकली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रकाशा ग्रामस्थ आणि आदिवासी बांधवांनी घेतलेले विशेष परिश्रम वाखाणण्याजोगे होते. या सोहळ्यामुळे गावातील सर्व स्तरांतील लोकांमध्ये एकोपा आणि सलोख्याची भावना अधिक दृढ झाली असून आदिवासी संस्कृतीचा सन्मान करण्याचा एक नवा आदर्श निर्माण झाला आहे. E Marathi news, Akshay Bhavsar, Prakasha.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.